आपल्या मराठी कथाकुंज या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेला सुरुवात करूया. महिलांच्या शारीरिक सौंदर्याने फक्त पतीला आनंद मिळू शकतो, परंतु खऱ्या आनंदाचा अनुभव काहीतरी वेगळाच असतो. नेहा हातात जेवणाचा डब्बा आणि कपड्यांची पिशवी घेऊन भराभर पावलांनी रुग्णालयाच्या जिन्यामधून जात होती. ती लवकरात लवकर सासूबाई, ज्यांना ती प्रेमाने आई म्हणायची, त्यांच्याकडे पोहोचू इच्छित होती. नेहाच्या सासूबाई मीरादेवी रुग्णालयाच्या I C यूमध्ये मृत्यूशी झुंज देत होत्या. एक वर्षापूर्वी त्यांना कर्करोग झाल्याचे निदान झाले होते, ज्याने हळूहळू त्यांचे पूर्ण शरीर कमजोर केले होते. आता डॉक्टरांनीही आशा सोडली होती. आज जेव्हा नेहा डॉक्टर गुप्ता यांना भेटली तेव्हा त्यांनी सांगितले, तुम्ही रुग्णाला घरी घेऊन जाऊ शकता. उरलेल्या श्वासामध्ये त्यांना आराम मिळू द्या. सासरेबुवा श्री शर्मा हे मान्य करण्यास तयार नव्हते. ते म्हणाले, डॉक्टर साहेब, तुम्ही त्यांच्यावर उपचार सुरू ठेवा, कदाचित एखादा चमत्कार होईल. डॉक्टर गुप्ता शांत स्वरात म्हणाले, आता कुठल्याही चमत्काराची अपेक्षा नाही. लाईफ सपोर्ट सिस्टीम काढताच कदाचित त्यांना या यातनांमधून मुक्ती मिळेल. गेल्या दोन महिन्यात मीरादेवी यांचा हा रुग्णालयाचा चौथा फेरा होता. प्रत्येक वेळी त्यांना I C यूमध्ये दाखल केले जायचे आणि तीन चार दिवसांनी घरी पाठवले जायचे. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना पुन्हा घरी नेण्याची तयारी करण्यात आली, पण यावेळी रस्त्यातच मीरादेवी यांनी अखेरचा श्वास घेतला. घरी पोहोचल्यावर त्यांच्या अंतिम यात्रेची तयारी सुरू झाली. त्या सधवा होत्या, त्यामुळे त्यांच्या मृतदेहाला नववधूप्रमाणे सजवण्यात आले. नेहाने फार सुंदर पद्धतीने त्यांचा मेकअप केला, ज्यामुळे सर्वजण अवाक झाले. नेहाला ठाऊक होते की मीरादेवी यांना सजण्याचे किती वेड होते. त्या नेहमीच आपल्या रूपाबाबत सजग होत्या. आजारी अवस्थेतही त्यांना आपल्या चेहऱ्याची काळजी होती. एका दिवसाची गोष्ट आहे, जेव्हा मीरादेवी चार दिवस रुग्णालयात होत्या. कर्करोग त्यांच्या मेंदूपर्यंत पसरला होता, ज्यामुळे त्या नीट बोलू शकत नव्हत्या. नेहा त्यांच्या खोलीत पोहोचली तेव्हा नर्स हसून म्हणाली, ताई, तुमच्या आई पार्लरच्या मुलीला बोलवायचे म्हणत होत्या. आधी मला काही समजले नाही, मग त्यांनी लिहून सांगितले. आंटी मरणार आहेत, पण तरीही पार्लरच्या मुलीला बोलवायचे म्हणत होत्या. नर्स गेल्यानंतर नेहाने विचारले, आई, तुम्हाला काय पाहिजे? मीरादेवींनी हावभावाने सांगितले की त्यांना थ्रेडिंग करायचे आहे. केमोथेरपीमुळे त्यांच्या डोक्याचे केस गळाले होते, पण चेहऱ्यावर केस उगवले होते. घरी त्या नेहाकडून प्लकिंग करून घेत असत, पण रुग्णालयात त्यांना चेहऱ्यावरचे केस दिसल्याने अस्वस्थ वाटत होते. त्यामुळे त्यांनी पार्लरच्या मुलीला बोलवायचे सुचवले होते. मीरादेवींच्या तीव्र इच्छेचा आदर करून नेहानेच त्यांचे थ्रेडिंग करून दिले. त्यांच्या म्हणण्यानुसार भुवया व्यवस्थित केल्या. त्यांचे समाधान झाल्याचे त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते आणि त्या थकून झोपी गेल्या. नर्स जेव्हा पुन्हा आली तेव्हा ती मीरादेवींचा चेहरा पाहून हसली. तिने आधी मीरादेवींना बारकाईने पाहिले आणि मग नेहाकडे पाहत म्हणाली, ताई, तुमचे लव्ह मॅरेज झाले आहे का? नाही, असं का विचारताय? नेहाने उत्तर दिले. असं होऊ शकत नाही, नर्स म्हणाली. आईजी इतक्या गोऱ्या आणि सुंदर आहेत, मग तुमचे लग्न कसे झाले? त्यांनी तुम्हाला स्वतःच्या मुलासाठी निवडले का?
अशा प्रश्नांना नेहा अनेकदा सामोरी गेली होती. सासू सुनेची जोडी पाहून अनेक लोक विचारायचे की त्यांचे लव्ह मॅरेज आहे का? नेहाला आजतागायत समजले नव्हते की मीरादेवींनी तिला आपल्या मुलासाठी कसे निवडले. जितकं सुंदर रूप मीरादेवींचे होते तितकाच करणही सुंदर होता. जेव्हा नेहाला पाहण्यासाठी मीरादेवी त्यांच्या पती आणि मुलासोबत आल्या होत्या तेव्हा नेहा आणि तिच्या आईवडिलांनी ठरवले होते की इकडून नकारच येईल. पण दुसऱ्या दिवशी फोनवर मीरादेवींनी नेहासाठी हो सांगितलं तेव्हा सगळे आश्चर्यचकित झाले होते. मीरादेवी कुंडली पाहण्यावर विश्वास ठेवत होत्या आणि घरच्या ज्योतिषांनी सांगितले होते की नेहा आणि करण यांची कुंडली अगदी जुळते, मुलगी घरासाठी शुभ आहे. नेहाला कुंडलीवर विश्वास नव्हता, पण तिच्या मनात कर्तव्यनिष्ठेची भावना भरलेली होती. याच कारणामुळे ती मीरादेवींसाठी मुलगीही होती, सूनही आणि सखीही. खरं तर दोघे एकमेकींच्या पूरक बनल्या होत्या. त्यांच्या गोड नात्यामुळे घरात नेहमी आनंद होता. मीरादेवींच्या रूपाकडे पाहून नेहाच्या मनात कधीच ईर्ष्या निर्माण झाली नाही. जेव्हा कुठे पार्टीला जायचे असायचे तेव्हा मीरादेवी नेहाच्या सल्ल्यानेच तयार व्हायच्या आणि नेहाला त्यांना सजवण्यात खूप आनंद मिळायचा. नेहा स्वतः साधेपणात सौंदर्य शोधायची. तिचे साधे रूप, नम्र स्वभाव आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण वागणे प्रत्येकाला आकर्षित करायचे. नेहाने आपल्या सेवेमुळे घरातही मीरादेवी यांना प्रभावित केले होते. जेव्हा जेव्हा मीरादेवींना काही त्रास होत असे तेव्हा नेहाने तन मनाने त्यांची सेवा केली. दहा वर्षापूर्वी जेव्हा मीरादेवींचा पाय मोडला आणि त्या घरीच अडकून पडल्या होत्या तेव्हा नेहा तीन आठवडे त्यांच्यासोबत सावलीसारखी होती. त्याच काळात एके दिवशी मीरादेवी खूप भावूक झाल्या. नेहाने पहिल्यांदाच त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहिले. त्यांना उदास पाहून नेहाने विचारले, आई काय झाले? माझ्याकडून काही चूक झाली आहे का? नाही नाही, तुझ्याकडून काही चूक झाली नाही. मी फक्त माझ्या भूतकाळाच्या आठवणींमध्ये रडत आहे. आई, तुम्ही इतक्या सुंदर आहात, तुमचे पती इतके चांगले आहेत, तुमचा मुलगाही आज्ञाधारक आहे, मग तुम्हाला दुःख कसले? नेहा, लांबून बघितल्यावर सगळं सुंदर वाटते. लोक मला बघून विचार करतात की मी सगळ्यात सुखी आहे. माझ्याकडे सगळं आहे, संपत्ती, प्रसिद्धी आणि भरलेले कुटुंब. आई, सरळ सांगा नक्की काय झाले आहे? आज तुझ्यासमोर माझे मन मोकळं करते आहे, पण या गोष्टीचे गुपितच राहू दे. हो आई, तुम्ही सांगा, हे गुपित माझ्या मनातच राहील. तर ऐक, करणच्या पप्पांच्या अनेक स्त्री मैत्रिणी आहेत ज्यांच्यावर ते तन मनाने आणि धनाने देखील मोहित होतात. तुमच्या असतानाही? नेहा आश्चर्याने म्हणाली. हो, माझे रूपही त्यांना बांधून ठेवू शकले नाही. हीच माझी नियती आहे. तुम्हाला कसं कळले? त्यांनीच मला सांगितले. लग्नानंतर दोन वर्षांनी एके रात्री जेव्हा ते खूप उशिरा घरी आले तेव्हा विचारल्यावर त्यांनी सांगितलं, मीरा, मला स्त्रियांप्रती आकर्षण आहे, पण तुझ्याकडे कधीच काही कमी होणार नाही. जर तू हे सत्य स्वीकारशील तर आपल्यासाठी चांगले होईल. आणि हळूहळू हे सत्य मला समजले. मी माझे दुःख कधीच जगासमोर प्रकट केले नाही. आज पहिल्यांदा तुझ्याशी बोलते आहे.
त्या दिवशीच मला उमजले की शारीरिक सौंदर्य महत्त्वाचे नसते. याच कारणामुळे जेव्हा मी तुला पाहिले तेव्हा तुझ्या साध्या रूपाने मला इतकं प्रभावित केले की मी तुला माझी सून बनवायचे ठरवले. करणलाही कदाचित हे सत्य माहीत होते, म्हणून त्यानेही तुला स्वीकारले. ही चांगली गोष्ट आहे की मुलात त्याच्या वडिलांची एकही वाईट सवय नाही. मीरादेवींचे सत्य ऐकून नेहाला या घरची सून होण्यामागचे गुपित समजले. करण आपल्या आईशी भावनिकदृष्ट्या इतका जोडलेला होता की त्यांच्या पसंतीलाच त्याचीही पसंती होती. अगं तू का रडते आहेस वेडे? या विसंगतीचेच नाव तर जीवन आहे. प्रत्येक माणूस पूर्ण सुखी नसतो. परिस्थिती ओळखून त्याला स्वीकारण्यातच खरे जीवन आहे. आई, तुम्ही हे सगळं का सहन केले? सोडून का नाही गेलात? हे सत्य कळाल्यानंतर मी माझे आयुष्य स्वतःच्या हातात घेतले. माझ्या दुःखांवर रडण्याऐवजी मी माझ्या सुखांमध्ये हसणं शिकले. मी माझे लक्ष माझ्या कलेवर केंद्रित केले. मला लहानपणापासूनच कलेची आवड होती. मी माझ्या चित्रांचे प्रदर्शन भरवायला सुरुवात केली. गरजू कलाकारांना प्रोत्साहन देण्यास सुरुवात केली. कला आणि सेवेमुळे माझे आयुष्य बदलले. खरंच आई, तुम्ही योग्य पाऊल उचलले. तुमच्यावर मला अभिमान आहे. मलाही अभिमान आहे की एका व्यक्तीमुळे मी माझे आयुष्य उद्ध्वस्त होऊ दिले नाही. मीरादेवी म्हणाल्या. असं नाही की त्यांना माझ्यावर प्रेम नव्हते. एकदा मला टायफॉईड आणि मलेरिया एकत्र झाला होता, तेव्हा त्यांनी माझ्या शेजारी राहून माझी सेवा केली होती. जशी आज तू माझी सेवा करते आहेस, तशीच त्यांनी एकवीस दिवस माझी सेवा केली होती. आता जेव्हा मीरादेवींना कर्करोग झाला तेव्हापासून पप्पा दिवस रात्र त्यांच्या सेवेत गुंतले होते. आज त्यांच्या मृत्यूनंतर तेच सर्वाधिक रडत होते. त्यांचे अश्रू थांबत नव्हते. मीरादेवींच्या शेवटच्या दर्शनावेळी ते म्हणाले, नेहा बेटा, तू तुझ्या आईला छान सजवले आहेस, पण एक गोष्ट विसरलीस. पप्पा, कोणती गोष्ट? परफ्यूम लावायला विसरलीस. त्या परफ्यूमशिवाय कधीच बाहेर जात नसत. आज तर त्या खूप मोठ्या प्रवासाला निघाल्या आहेत. त्यांच्यासाठी एक छानसा परफ्यूम घेऊन ये आणि त्यांच्यावर शिंपड. माझ्यासाठी तीच त्यांची ओळख होती. जेव्हा कधी चांगल्या सुगंधाची जाणीव व्हायची तेव्हा न पाहताच मला समजायचे की मीरा इथून गेली आहे. आजही ती जाताना तिचा सुगंध माझ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. मी त्या सुगंधाच्या आधारावर माझे उरलेले दिवस घालवीन. असं म्हणताच पप्पा फकफकून रडायला लागले. नेहाने परफ्यूमची संपूर्ण बाटली मीरादेवींच्या पार्थिवावर शिंपडली आणि चार लोकांनी त्यांची अर्थी उचलून अंतिम यात्रेसाठी पुढे नेले. शिकवण. या कथेतून आपल्याला हे समजते की शारीरिक सौंदर्य आयुष्यात सगळं काही नसते. खरं सुख स्वतःची ओळख करून घेण्यात, आपल्या प्रतिभेला निखारण्यात आणि परिस्थितीला स्वीकारण्यात आहे. नेहा आणि मीरादेवींचे नाते सासू सुनेच्या पलीकडचे होते, ज्यामध्ये त्यांनी एकमेकींची साथ दिली आणि कुटुंबात सुखशांती आणली. आशा करते तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.